पैलवान सुरेश ठाकूर विरुद्ध पैलवान संतोष जगताप ही कुस्ती दौंड SRPF Shri ग्रामदैवत श्री म्हसोबा महाराजांच्या यात्रेच्या निमित्तानं आयोजित केलेल्या मैदानात लावण्यासाठी सर्व मान्यवर आखाड्यावरती आलेले.
एक नंबरची कुस्ती, दिलदार व्यक्तिमत्व माननीय श्री सतीश भाऊ थोरात, संघटक महाराष्ट्र राज्य श्रीमंत बोराटे दोन्ही पैलवानला समज देतात, समज दिलेली आहे.
खूप चांगली कुस्ती आहे.
दोन्ही पायाला दोघांनी निकॅप घातलेल्या हिरव्या लांगेचा संतोष जगताप पंढरपूर तालुक्यातील सरकोली गावचा पैलवान आहे. कैलासवासी पैलवान आमदार भारतनाना भालके यांच्या गावाला पैलवान आहे. आणि सुरेश ठाकूर मूळ रहिवासी मध्य प्रदेश इंदोरचे पैलवान आहे. सांगलीला सरावाला शहाजीनाना पवार यांच्या मार्गदर्शनाखाली अशी कुस्ती चालू झाली. शिस्तीमध्ये मस्ती, त्याचं नाव कुस्ती. मनगट मस्तीचा नाद कुस्तीचा. कुस्ती करतात दौंडमध्ये वर्षभर अनेक कुस्ती शौकीनांच्या तोंडामध्ये या जिद्द आणि चिकाटी याला म्हणतात. महाराष्ट्रामध्ये 1 आणि 2 नंबरच्या जोडीत लढणारी ही पोर आहे. एका दिवसाची पैलवानकी नाही, 20-22 वर्ष झाले असतील यांच्या तालमीला, तालीम चालू केल्यापासून. मस्तीचा खुराक खाऊन साधू संताप्रमाणे राहावं लागते, त्यावेळी नावापुढे पैलवान लागत असते. अशी कुस्ती मन मनगट मेंदू ज्याचा बलवान तोच खरा पैलवान. त्या सर्वांचं खऱ्या अर्थानं धन्यवाद द्यावे थोडे थोडेच आहे. एक पैलवान घडला तर त्या गावाचं नाव होत असते, त्या गावाला त्या पैलवानाच्या नावानं ओळखलं जात आहे. डोक्याला डोकं लागलं, डोक्यातल्या विचारानं कुस्ती चालू आहे, हाताचे हातोडे मानेवरती पडतायत. ही महाराष्ट्राची माती संतांच्या, शूरांच्या, वीरांच्या, थोर महापुरुषांच्या, बलाढ्य पैलवानाच्या पदस्पर्शानं पावन झालेली माती आणि या मातीतील अस्सल रत्न आखाड्यावरती लढताय. ही माती नीती जपते, ही माती नाती जपते, ही माती शेती जपते, ही माती मर्दुमकी आणि पुरुषार्थ जपते. आणि या मातीतील अस्सल रत्न आखाड्यावरती लढताय. अशी शरीर कमवा, समाज उपयोगी.
अखंड साधना खडतर तपश्चर्या केल्यानंतर अशी शरीर तयार होत असतात. पसीना निकालने के बाद खाना खाने वाला पहलवान होता है. हम लोगों को तो खाते खाते पसीना आता है. शबास आहे. समोरून चड्डी पकडण्याचा प्रयत्न. शबास. गतिमान काय गरगर गरगर गर चकार भिगायला लागलेला आहे. करा टाळ्या जरा, करा टाळ्या. कराय काय जीएसटी लागत नाही. अशी कुस्ती युट्यूब चॅनल वरती पाहायला मिळणार आहे. दौंड SRPF ग्रामदैवत श्री म्हसोबा महाराज यात्रेनिमित्त घेतलेलं मैदान ही एक नंबरची कुस्ती आपली कुस्ती युट्यूब चॅनल वरती पाहायला मिळणार आहे. तो चॅनल सर्वांनी बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. महाराज चॅम्पियन श्रीमंत बोरा. बुद्धी फिटे, बुद्धीशिवाय बळ हे लोळ पांगळा आहे आणि या सगळ्याला जोड चातुर्याची असावी लागते, तेव्हा कुस्ती होत असते. आहार विहार आणि नम्रता हे पैलवानाचे गुणधर्म असतात. अनेक जणांना आपली पदवी सांगावी लागते, पण पैलवानाला सांगावं लागत नाही मी पैलवान आहे. कानाचा फुगा दिसला की लगेच समाचार सृष्टीचं दैवत पंढरीच्या विठुरायाची जपमाळ म्हणजे कुस्ती. 13 आमदार पैलवान 13 आमदार झालेले आहेत. चला कुस्ती करायची आहे.
जोडनिया धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी, उत्तमची गती तो एक पावेल, उत्तम भोगील जीवखानी. जीवनामध्ये काही उत्तम करावं लागतं आणि उत्तम प्रकारे पैसा कमवावा लागतो आणि तो कमवलेला पैसा उत्तम रीते खर्च करावा लागतो. त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे आजचं हे मैदान आहे. अतिशय सुंदर, भव्य आणि दिव्य असं मैदान आहे. दोन्ही पैलवान तोडीस तोड आहेत. अतिशय देखणी कुस्ती मैदान मध्ये घेतलेली आहे. रत्नपारखी सारखं काम केलेलं आहे आणि कब्जा घेतला संतोष जगताप यांच्याकडे कब्जा आलेला आहे.
सन्माननीय भागवत सर उपस्थित आहेत. दौंड तालुका कुस्तीगीर संघटना आणि कुस्ती शौकीन मंडळींच्या वतीनं आपला या ठिकाणी आपला धन्यवाद आहे. त्याचप्रमाणे आमचे परमस्नेही मित्र सन्मान्य ठवरे सर उपस्थित आहेत. दौंड तालुका कुस्तीगीर संघटना उपस्थित सर्व कुस्ती शौकीन मंडळी, यात्रा उत्सव कमिटी म्हसोबा यात्रा उत्सव कमिटी दौंड यांच्या वतीनं आपला सुद्धा धन्यवाद आहे. बलशाली भारत हो, विश्वात शोभून राहो, असा देदीप्यमान भारत निर्माण करण्यासाठी शक्तीची, ताकदीची आणि भक्तीची गरज आहे. देवकार्य, देशकार्य आणि धर्म कार्याचा आरंभ म्हसोबाच्या पवित्र प्रांगणामध्ये या मंडळींनी केलेला आहे. याचसाठी केला होता अट्टहास, असा हा अट्टहास या मंडळींनी केल्यामधून हे धर्म कार्य घडत आहे. खालच्याचा निघण्याचा आटोकाट प्रयत्न आहे. अतिशय तगडी झुंज चालू आहे. कुस्ती शौकीन मंडळींना द्यावे तेवढे धन्यवाद कमीच आहेत. सज्जन प्रेक्षक धन्यवादास पात्र आहेत. वेळ बराच पुढे गेलेला आहे, तरी मंडळी या ठिकाणी.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये संतोष जगताप पैलवानला विजय घोषित केलेला आहे. सुरेश ठाकूरला दुखापत झाल्यामुळं संतोष जगताप शिवनेरी तालीम अकलूज कैलासवासी दत्ताप्पा वाघमारे असा पठ्ठा विजय झालेला.
बोला मसुबच्या नावानं, मसुबच्या नावानं,
म्हसोबा महाराज की म्हसोबा महाराज की.
जय, जय.